गेल्या आठवड्यातील 1 मार्च ते 3 मार्च हे 3 दिवस भारतातच नव्हे तर संपूर्ण जगामध्ये चर्चेचा विषय बनले होते आणि त्यास कारणही तसेच होते. राधिका मर्चंट आणि अनिता अंबानी यांच्या प्री वेडिंग सेलिब्रेशनमुळे या कार्यक्रमात जगभरातील प्रसिद्ध उद्योगपती, सेलिब्रिटीज, फिल्म स्टार अशा अनेक दिग्गज लोकांनी हजेरी लावली होती आणि या कार्यक्रमाचा एक महत्त्वाचा दुसरा ड्रीम प्रोजेक्ट विषयी चर्चा जगभर सुरू झाली, तो म्हणजे अनंत अंबानी यांचा ड्रीम प्रोजेक्ट वनतारा प्रकल्प. या प्रकल्पामध्ये वाघ, सिंह, हत्ती अशा अनेक जंगली प्राण्यांचे संवर्धन करण्यासाठी संपूर्ण जंगल राखीव ठेवण्यात आले. तसेच आजारी हत्ती, जंगली प्राणी यांच्यावर उपचार करण्यासाठी अत्याधुनिक सामग्री, डॉक्टर, मोठी आधुनिक हॉस्पिटल सेवा उपलब्ध करून देण्यात येत आहे. गुजरातमधील जामनगरमध्ये 7500 एकर जमीन रिलायन्स उद्योग समूहाची आहे. त्यामधील 3059 एकरमध्ये रिफायनरी प्रोजेक्ट, कर्मचारी आवास, उद्यान, कंपनीचे कार्यालय आहे. जवळपास 5000 कर्मचारी या कंपनीमध्ये काम करत आहेत. यातील 685.14 एकर क्षेत्रामध्ये Green Zoological Research and Rehabilitation Centre सुरू करण्यात आलं आहे आणि 998 एकर क्षेत्रावर Radhakrishna Temple and Elephant Welfare Trust उभारण्यात आलं आहे. या ठिकाणी देशातील विविध भागातून आणलेल्या 200हून अधिक हत्तींचं संवर्धन आणि पुनर्वसन करण्यात येत असून त्यांच्यासाठी 500 प्रशिक्षित कर्मचाऱ्यांची नेमणूक करण्यात आली आहे. त्यांना सुविधा पुरवली जात आहे. तसेच या ठिकाणी 300पेक्षा जास्त वाघ, सिंह, बिबटे असे प्राणीही संवर्धन करण्यात येत आहे. 300पेक्षा जास्त हरण, मगरी, साप, 1200पेक्षा जास्त सरपटणारे प्राणी असून एकूण 2000पेक्षा जास्त प्राणी असून त्यामध्ये 43 प्रजाती आहेत. रिलायन्स उद्योग समूहाकडे असणाऱ्या CSR निधीतून हा प्रकल्प उभारला जात आहे.